Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. बेलेवाडी काळम्मा येथे चार घरांची पडझड, सुमारे 2 लाखांचे नुकसान. कागल तालुक्यातील चिकोत्रा पंचक्रोशीत गेल्या 15 दिवसांपासून भागामध्ये अतिवृष्टीचा वादळी पाऊस झाल्यामुळे बेलेवाडी काळम्मा गावातील चार घरांची पडझड झाली आहे. सध्या पावसाने उसंती घेतली असली तरीही अजूनही जनतेमध्ये धाकधूक आहे. सततच्या पावसामुळे गावातील चार घरांची पडझड झाली. यामध्ये सुमारे 2 लाख रुपयांचे नुकसान झाले असून सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही. अतिवृष्टी व वादळी पावसामुळे घरांची पडझड झालेल्यामध्ये पुष्पा केरबा कांबळे यांच्या राहत्या घराची भिंत पडली असून सुमारे 50,000, तर बिरू संतू धनगर यांच्या घराची भिंत पडल्यामुळे शेतीपूरक सामुग्रीचे व प्रापंचिक साहित्याचे असे एकूण 70,000 रुपयांचे नुकसान झाले आहे. तर दिनकर भीमा पाटील यांच्या घराची भिंत पडल्याने 25,000 रुपये व प्रकाश बाळू कांबळे यांच्या घराचे सुमारे 50,000चे नुकसान झाले आहे. यावेळी तलाठी अर्चना द्रविड कोतवाल, सुनील घाटगे, ग्रामसेवक राजेंद्र सातवेकर यांनी घटनास्थळी भेट देऊन पंचनामा केला आहे. यावेळी DB Kamble sir व ग्रामस्थ उपस्थित होते. वसुंधरा शक्ती न्यूजसाठी कापशी प्रतिनिधी यशवंत पाटील. Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.